वांग्याची भाजी आणि भाकरी. कुबेर,
<laughs>
कुबेराचं धन म्हणजे कशा देवी देवता आहेत तसं कुबेर एक देवता आहे.
हा, मावळायला लागला आणि ह्यांच्या इकडे कापायला चालूच आहे अजून पण.
झालं आपलं थोडं राहिलंय आता. माझं म्हणणं होतं की दिवसाबरोबर आपलं काम पण संपावं.
म्हणजे शेतकऱ्याचंच जीवन चांगलं आहे की हो.
शेतकऱ्याचं जीवन चांगलं आहे ग. सगळी शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावरच आहे ती सगळी, त्याच्यामुळे शेतकऱ्याला वर कधी जाता येत नाही, शेतकरी वर कधी जाणार बी नाही.
खरंय. मी का मला टेन्शन आले.
हं? तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
काय चालू आहे? काय काय चालू आहे?
काय?
काय खाते?
हॅलो.
कशाचा? गरम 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 आहे, त्याला गार सुद्धा होऊ दे नाही.
भोपळा.
आणि प्लेटी माग प्लेटी चालल्या त्या. हा भोपळा तर आणि भाजी गेली की छाना छाना नाचतो की.
भोपळा भोपळा. हो.
हा
कवा?
कवा मगाच मगाच जेवाय संध्याकाळी मी खाल्ली की, पण नाचून नाचून खाल्ली रे.
सांग की कवा. मग खाल्ली नाही होय भाजी? नाचत नव्हतो बाबा मी, भोपळा कसं.
<laughs> खिसत होता बाई.
हम्म.
बर बर बर. <laughs> का ग ही पण माग माग खाती. ह्यांना भोपळा आवडत नाही, पण असा ही केलं की कसं आवडतं. हे चांगलं लागतं का हलवा? किती भोपळ्याच केलाय? तीन भोपळं खिसल्यात आमच्या बापूनी आज, आणि तेवढाच केलाय. आणि लवकर व्हायना शिजना लवकर म्हणून मला म्हणतंय इतका एकदमच करायचा गरज होती का? आता उद्या राहतोय का मला सांग फक्त काय.
उद्या कशाला ठेवायच्या?
हां बघा. <laughs> आणि एवढा केला का? आता उद्या सकाळी पण खिस दोन, मग शाळेत आल्यावर कर.
नाही, ठेचतो की.
हम्म. सकाळी उरकतंय का आपलं? शाळेला जायची तयारीच होत.
हा व हा.
<laughs> बरं खा खा.
चहाला उठव म्हणलं ग.
हां
चहाला उठव.
सहाला उठू नाही, आल्यावर खिस हाय तोवर सकाळी खायला.
बर.
हा गावला चोर इकडं.
पण मी तर एवढे घेतले का? थोडं घेतलं का नाही?
तू थोडंच घेतलंय पण गवली का नाही?
फुले गरम आहे.
गरम आहे ना, गार होऊ द्या, गार होऊ द्या, सकाळी खावा.
त्यानंतर किती घेतलं बघ, दोनदा दोनदा झालं.
खाऊ दे खाऊ दे, खाण्यासाठीच करायचं सगळ्यांना, खावा.
Next day.
लवकर आले तिकडं, चालू केले. दोन वेळी धरल्या,
हा दोन वळी धरल्या.
लांब गेल्या ते काढत काढत.
पाणी प्यायचं,
हा हा नाही
पाणी प्यायचं. गवत चांगलं आहे हो ग गाईसनी खायला,
हा
पण कवा काढावा आता,
उरकतंय जरा इकडलं, लवकर होईल मला तर वाटतंय. चार पाच दिवसात होऊन जाईल हे सगळं.
होऊन जाईल ना
हां एक घोटभर पाणी, सकाळ सकाळ गारट्याचं पाणी बी वाटत नाही लय.
थोड्या वेळानं. बघा आता कसं ताण लागते लगेचच, गारटा असला तरी कामात. इकडे तुरी एवढं विशेष नाही ते आपल्या
हां तिकडच्या सारख्या नाही त्या, की लवकर होत्याला का आपण
वाटतंय असं. मग आता काय माहिती होत्याला का नाही दोन चार पोती तरी का.
इथं हॉटेल हॉटेल बाटली नाही ठेवू तेवढी
बर
तुरी हॉटेल आहे. काय होईल ते होईल, विचार करायचा नाही. केलंय ना, दिलंय ना आपल्याला काळ्या आईनं, त्याच्यात समाधानी राहायचं.
हम्म खरंय म्हणणं.
नाहीतर आपल्याला कुबेराचं धन जरी दिलं तरी आपलं समाधान होणार आहे का?
कमी कमीच पडणं.
कमीच पडणार आहे.
कुबेराचं धन म्हणजे नेमकं काय हो?
कुबेर,
<laughs>
कुबेराचं धन म्हणजे कशा देवी देवता आहेत तसं कुबेर एक देवता आहे, धनाची देवता आहे.
हा हा हा
त्याच्याकडे धन भरपूर असतं, लक्ष्मी येते असं आहे.
मग मग ते एखाद्या चित्रात दाखवलेलं असतं असं ते खाली काय म्हणते ते सोनं नाणं पैसा असं सांडतेला सांडतंय असं भांड, असं जरी धन दिलं तर आपल्याला कमी असं म्हणायचं का तुम्हाला?
तुलाही लागले विचार करायचा त्याच्यावर, लय नाही विचार करायचा. मी तुला तीच सांगतो, कुठल्या गोष्टीवर लय विचार करायचा नाही तर तू त्याच्यात खोलातच चालले अजून.
बरं
कुबेर कोण, धन कुठं असतं, ही धन आहे आपलं, ही काय धन आहे आपलं, हाही धन आहे आपलं.
बरं चला. आपली इकडची एक, ही दोन आणि ही तीन, तीन वळी झाल्या. आता चौथी वळ धरली. टाइम किती झाला हो?
आता
अकरा वाजल्या का?
वाजले असतील की हा अकरा वाजून एकोणीस मिनिटं.
मग मी जाते आता गायींकडे.
हा गायींना बघ फाटल्या तिकडं आण, नाही तर तिथंच बांध थोडं.
इकडं आणायला काय त्या गव्हाच्या कडे मला येतंय वे स्वामी.
बरं तिथंच बांध मग ते ह्याच्यात कुठंतरी परत पाणी पाजू.
पाणी पाजून बांधते,
आता लगेच पाणी नाही ते पाहिजे.
बघती पाणी पाजून तरी पण, कारण खाते ती सकाळपासून.
बरं बघ बघ चालतंय, मी काढतो हळू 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 हळू. आता एवढी वेळ झाली की बारा वाजताला सुट्टी पिटी करून मग जेवण फिवण करून मग लागू.
बर.
तरी मग आज बऱ्यापैकी लागा लय काम होतं. ही तूर उरकते जरा बारीक आहे, तिकडची लय मोठी होती का उरकली ना.
ब पाताळ बारीक आहे हो. हम्म.
ही चार पाच दिवसात होऊन जाईल आता,
मोठी होती पण त्या मोठीच्या मानाने त्याला बी फळ नाही इतकं.
पण तरी पण ह्याच्यापेक्षा जास्त जाईल.
हम्म.
हां
मग भाकरी करू का मी?
कर
येत नाही मग मी.
बरं नको.
चालतं, जाते गुरांचं बघते आता. गाईंला इथं बांधलं होतं ह्या गवतात मोठ्या उंच. खाल्ल्या आता पाणी पाजून घेते. ती पण सावलीला बसलेलं घेऊन लागायला लागलं. स्वाम्या बसलाय तिकडं, ह्यांना पाणी पाजून घेते आता. पेल्या तर ठीक, नाही तर मग पुन्हा दुपारी अजून पाणी पाजावं लागते. गाय बघा पाणी कशी प्यायला लागली, पळतच आली पाण्यावर. ताण्यातली होती कारण रात्रभर खायच्या ह्याच्यातच बांधलं होतं, त्याच्यामुळे त्यांची पोटं भरले ती. आता पाणी पिऊन मस्त आराम होतं. टाच भरलेलं बॅलर होतं. पटा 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 केवढं नेलं तिनं. ह्यातलंच पी, ह्यातलंच पी.
तर मंडळी आता वाजले जवळजवळ बारा वाजून बावीस मिनटं आणि आपले चार वळी झाल्या, सकाळपासून चार वळी झाल्या. आणि मला असं वाटतं की इथनं पुढं बी तीन ते चार वळी सहज होत्या. आता जरा थोडा थकवा आला, आलो घरी, पाणीही पेलो. तिथं चालू आहे स्वयंपाक करायचा. स्वयंपाक झाला, थोडं थोडं विश्रांती घेतो आता आणि परत जाऊ मग. अजून गाईनं पाणी पाजलं वाटतंय ना तो?
हा पाणी पाजलं, गाई पाणी पण भरपूर पिलं.
पेले का? बरं, भाकरी बनव, भाजी बनव. भाजी झाली का नाही अजून?
नाही अजून तयारी झाली करते एकीकडे.
आज भाजी भाकरी वांग्याची भाजी आणि भाकरी. तर आपलं ताट तयार आहे. तोंडी लावायला शेंगा थोड्या. अजून काय आहे का?
पेरू, बीट, कोथिंबीर.
बरं बरं बरं, आपल्याला कोथिंबीरच पाहिजे आणि बीट बास. सगळे सगळ्यांनी जेवायला या. तर दोन तासाच्या विश्रांतीनंतर आता आपण आलोय परत तुरीच्या रानात तुरी कापायला आणि चालू करणार आहे आता. इळा इकडल्या बाजूला राहिलाय आपला, इकडला. ए तू ये माघारी हो, नाहीतर तुझी काय काम असली तर घे करून, मी करतो चालू कापायला. ती नेली का बाटली आणि ती कात्री नेली का? बर बर. ए माझ्या चपल्या बी आण गे आता ना, काय माझ्या इसरल्या जाग गडबडीत. काहीच नाही आता, काय होते कामाच्या नादात राड्यात. तसंच काटं नाही तर म्हणा रानात आपल्या चांगलं निर्मळ रान आहे, काटं बिटं काय नाही. पण एखादं दसपाट हे लागलं तर मग परत अडचण येते. या नका इथं इळा आहे, इथं ठेवला होता इळा, म्हणलं पातीला लागल पटकन. तर ही आता वळ धरायची. चार वळी झाल्या, आता ही पाचवी. आता इथनं पुढं किती वळी होते ते तासाला एक जरी लागली तर तीन तास आहे अजून. चार पाच सहा, तीन वळी लागले तरी आज जवळजवळ चार पाच सहा सात वळी होते त्या. भरपूर झालं तरी का.
झाली का सुट्टी? गाडीचं कवा होतोय नीट? नीट कधी होती गाडी? घोटाळा कवा होतोय दुरुस्त? सोमवारी होईल ना?
उद्याचे दिवस काय नाही चाललाव म्हणलं चालत. गाडी कावा होती नीट तुमची काय झालंय खालचं? कालच झालंय की, बघितलंच नाही काय? बापू काय रे गप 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 हाय. मार खाल्ला काय शाळेत आज? मार खाल्ला मग काय लय गप गप हाय? हा दर्शन का हिरव्या खायला? खायच्या का? जा की, भुका लागल्या त्या. हाय भाकरी भाजी खावा, चपाती हं? हलवा पण आहे थोडा, निमा निमा वाटून घ्या, भांडणं करू नका. काय चाललंय ती त्यांची तूर काढायची काम. ओ काय आणायचं तुम्हाला पाणी बिनी? औ पाणी हे आणायचं
पाण्याची बाटली घेऊन ये की परत पाच लागल्यावर प्यायला परत.
मग जाऊ का आताच का नको?
जा जा जाऊन ये माघारी. आता वाजले जवळजवळ सव्वा पाच आणि थोडा ठेपा घ्यावा म्हणलं आणि चालू करावं. एकदा मोबाईल हातात घेतला की खाली पडतच नाही, मग त्याच्यामुळं काय होतं टाईम जातो भरभर निघून आणि आपल्याला टाईम वेळेचे आता महत्त्व म्हणजे आपल्याला काम आहे ते. तरी आज बऱ्यापैकी काम झालं, लय चांगलं काम झालं. तर ही एवढी वेळ लावणं महत्त्वाचं आहे धरलेलं, म्हणजे जरा आपण जेवढं ठरवलं तेवढं काम झालं की कसं मनाला जरा समाधान वाटतं. तर आलाय गट्टू इथं बसायला. गट्टू आहे ना जोडीदार मला? चला ही बी आली आहे. तू जाते घरी?
जाते तुमच्या संगच येते.
बरं
दिवस बुडायला लागलाय, मावळायला लागला आणि ह्यांच्या इकडे कापायला चालूच आहे अजून पण.
झालं आपलं थोडं राहिलं आता. माझं म्हणणं होतं की दिवसाबरोबर आपलं काम पण संपावं. काय
संपत आहे संपत आहे आता किती सात आठ झाडं राहिले ती.
शक्यतो मी शक्यतो बरं का, शक्यतो वनस्पती कुठल्या फळं दिवस मावळाच्या पुढं तोडायचे नाही, असं टार्गेट असतं आपलं.
पण कधी कधी दिवस मावळून गेल्यावर काम करावं लागतं.
हां, पण आता ही शेतीची काम आहे ती शेतकऱ्याला सगळं माफ असतं बरं का. शेतकऱ्याला सगळं माफ असतं, लक्षात राहू दे.
फक्त शेतकऱ्यालाच का
शेतकऱ्याला माफ असतं. शेती करायची म्हणल्यावर पायाखाली किडं मुंग्या रगडल्या जाते त्या शेतकऱ्याच्या हातनं. तसं बघ ना तू किती लय हे होतं बरंच जीव, पण मग सगळ्या जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला म्हणलेला आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला
लय होत माप.
माफ
पण ते आपण ठरवतो, ईश्वरापाशी काय आपल्याला काय माहिती.
नाही नाही ईश्वरापाशीच माफ आहे.
आणि ही पक्षी काय इतकं फिरायला लागलं तर इकडे?
ईश्वरापाशीच माप आहे. हा
छोटे छोटे चिमण्या का फिरायला लागल्यात काय म्हणते?
तो शेतकऱ्याच्या दारात एक कुत्रा तरी असतं, मांजर असतं, एक दोन जनावर असते गाई, त्यांचं बघावंच लागतं शेतकऱ्याला, का नाही बघावं लागत?
हम्म. बघावं लागतं की, बघावं लागतं,
हा, चार कोंबड्या असते त्या, भलेही त्याच्या फायद्यासाठी करत असेल, काय प्रत्यक्ष जरी नसलं तरी अप्रत्यक्षरीत्या त्याला शेतकरी त्यांना सांभाळतो का नाही?
सांभाळतेच की.
हा
कोंबड्या आपण पण केलत्या.
केलते की. तसं ही सगळी सृष्टी चालवणारा ईश्वर आहे. काय सगळी सृष्टी चालवणारा ईश्वर आहे. ईश्वरच सगळी सृष्टी चालवतो. ईश्वराने बऱ्याच सवलती शेतकऱ्याला दिलेल्या आहेत. लय मोठं दुःख सहन करावं लागतं शेतकऱ्याला. काय लय मोठं लय मोठं दुःख सहन करावं लागतं शेतकऱ्याला.
हम्म.
शेतकऱ्याच्या डोक्यावर भगवान विष्णूंनी पाय दिलेला आहे. कुणाच्या डोक्यावर दिलेला आहे? बळीराजाच्या. बळीराजा होता माहित आहे ना तुला?
कथा ऐकली.
कथा नाही, वामनाचा अवतार घेतलेला. विष्णूंनी वामनाचा अवतार घेऊन बळीराजाच्या डोक्यावर पाय दिला. बळी राजा गेला पाताळात. शेतकरी कधी आहे का वर पाताळात? <laughs>
<laughs> एखादा माणूस किती जरी मोठा झाला ना काय, आणि त्याचं सामान्य वागणं पाहून सुद्धा त्याला काय म्हणते ती भुईवर पाय आहे. म्हणजे शेतकऱ्याचंच जीवन चांगलं आहे की हो.
शेतकऱ्याचं जीवन चांगलं आहे का? सगळी शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावरच आहे ती सगळी.
खरंय.
त्याच्यामुळे शेतकऱ्याला वर कधी जाता येत नाही, शेतकरी वर कधी जाणार बी नाही. दिवस मावळून गेला, त्याच्या आधी आपलं काम झालं.
झाली झाली इकडं दिसा ना की सूर्य आहे पण झाडाच्या आड आहे.
चला, डोंगरात दिसा नाही अजून, बुडला नाही. आज आपल्या वळी झाल्या जवळजवळ सात.
सात
बरं वाटायला लागलं जरा, काम झालं आज.
सात वळी झाले. ह्याचा अर्थ चार दिवसात तुरी आपली काढून होते ते आता,
हा, चार दिवस रगाट दिली पाहिजे ते.
अजून तीन दिवसात.
हा, तुरी होत्या अजून तीन दिवसात होत्या.
पण आदनमधनं एखादं काम आलं की वाढतोय, म्हणजे अजून चार दिवसात होऊन जाते.
हा, तर मग एखादा दिवस वाढला तर वाढला.
पुन्हा गोळा करायला दोन दिवस आणि करायला एक दिवस, दोन दिवस, म्हणजे अजून आठ आठवडाभर घुमतोय.
बरं चला, गायींना बघायचंय आता.
चला चला.
हा, तर आलोय आता घरी, बसलोय निवांत. आता बघतोय वाट, थोड्या वेळाने जेवण करायचे पडायचं. तर हिला बी जरा कंटाळा झाला आज, गाई ही सगळ्या हिनंच बघितले ते. आणि का चिंध्याची उडायला लागली गुराष्ट्र. <laughs> हा काय करते? हा
मी का मला टेन्शन आले, काय स्वयंपाक करायचा त्याचा.
हा बर, मग तुला म्हणलं की मी फळं बनव म्हणून, फळं बनवायचे.
हां,
बाय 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 हो. खायची
फळं बनवा की आज, वरण फळं चांगली लागते ते, बरं वाटतं खायला आणि लवकर होते ते बी पटकन.
खायची फळं.
वरण फळं, चकुल्या. वरण फळं म्हणजे वरणातली फळं का?
हा, वरणातली फळं.
नाही, आपल्याला वरणातली नाही पाहिजे ते, आपल्याला आमटीतली फळं पाहिजे ती.
त्याला चकुल्या म्हणते ती, चकुल्या.
हां, चकल्या कर तेवढ्या.
चकल्या नाही हो, चकुल्या.
बरं बरं, उरक तू आता मला म मराठी बोलवाय शिकवू नको.
चकल्या म्हणजे आपण दिवाळीत करतो ते चकल्या नाही हो.
हं, बरं ते चकल्या मग, पण त्या चकुल्या, बरं चकुल्या तर चकुल्या. बरं झालं, धन्यवाद, आभारी आहे. मराठी येत नाही मला नीट, तू शिकवते.
मराठीचा प्रश्न नाही, घोळ होतोय.
घोळ होतोय.
कुठल्या पदार्थाला काय म्हणायचं ह्याचा घोळ होतोय, मराठीचा प्रश्न नाही.
बरं.